आज आपण बनवूयात कोबीपासून खूपच भन्नाट, खूपच वेगळं आणि खूपच खमंग रेसिपी. आता सगळ्यांच्या शाळा सुरू होतील, कॉलेजेस स्टार्ट होतील, तेव्हा सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की आज मुलांना बॉक्ससाठी किंवा ब्रेकफास्ट किंवा लंचसाठी काय द्यायचं. तर आजची ही रेसिपी खूपच खमंग आहे, खूपच लवकर बनतं आणि खूपच हेल्दीसुद्धा बनतं. तर ही कोबीची रेसिपी pratibhasrecipe marathi कसं बनवायचं ते बघूयात. इथं मी एक कप कोबी बारीक असं चिरून घेतलेली आहे. पाहिजे तर तुम्ही इथं कोबी किसूनसुद्धा घालू शकता, पण किसून घातल्यानं आणि कट करून घातल्यानं याचं फ्लेवर तुम्हाला दोन्ही वेगळं येईल. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं घालू शकता, पण कट करून घातल्यानं त्याचं क्रंचीनेस खूपच जास्ती येतं आणि फ्लेवरसुद्धा खूपच जास्ती एन्हान्स होतं. तर एक वा एक वाटी कोबीबरोबर इथं मी अर्धा वाटी ढोबळी मिरची आणि एक वाटी बारीक चिरलेलं कांदा, ढोबळी मिरचीसुद्धा बारीक कट करून घातलेला आहे. आणि त्याचबरोबर एक कप म्हणजे एक वाटी इतकं मी मेथीचे पानं स्वच्छ धुवून बारीक असं कट करून घातलेली आहे आणि मूठभर पुदिनासुद्धा मी इथं बारीक कट करून घातलेले आहे. पुदिना टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, थोडंसं हळद आणि तुम्हाला तिखट जसं आवडेल त्या तिखटाप्रमाणे इथं तुम्ही लाल तिखट घालू शकता. तर इथं मी दीड चमचा लाल तिखट घातलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा इथं मी तीळसुद्धा घातलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूयात अर्धा चमचा ओवा. तुम्हाला पाहिजे तर इथं तुम्ही जिरासुद्धा घालू शकता, पण जिराचं फ्लेवर आणि ओव्याचं फ्लेवर डिफरन्स येतं. तर इथं मी ओवा घातलेले आहे आणि जेणेकरून आपल्याला डायजेशनसुद्धा खूपच चांगलं होतं. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकं मी धन्याचं पूड घातलेले आहे. इथं मी पाव वाटी फुटाण्याचं पावडर आणि अर्धा वाटी बेसन घेतलेले आहे. फुटाणा आपल्याला बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धा वाटी बेसनसुद्धा ह्याचमध्ये घातलेले आहे. मी ते दोन्ही फुटाण्याचं पावडर आणि बेसन मिक्स करूनच घातलेले आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि अर्धा वाटी इथं मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे. तांदळाच्या पिठानं आपण जे आज रेसिपी बनवणार आहे ते खूपच क्रिस्पी आणि खमंग बनतं आणि त्याचबरोबर त्याला कलरसुद्धा खूपच चांगलं येतं. जर तुम्ही तांदळाचं पीठ खात नसाल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगलाच आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण कोबी आणि कांदामधलं पाणी ऑलरेडी ते रिलीज होत असतं, त्यामुळं आधी आपल्याला हे पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्ती लूज किंवा जास्ती घट्ट असं मळायचं नाही आहे. जसं आपण भजीला किंवा थालीपीठीला पीठ बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही पीठ जास्तीच घट्ट मळला तर आपली रेसिपी थोडं घट्ट बनेल आणि खूपच लूज बनवला तर त्याला प्रॉपर शेप येणार नाही. त्यासाठी त्याचं पिठाचं कन्सिस्टन्सी तुम्ही इथं बघा, मी ते तुम्हाला दाखवते. आणि पाणी थोडं थोडं घालूनच आपल्याला इथं पीठ चांगलं मळायचं आहे. ह्याला सोडून जर तुम्हाला गाजर वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही किसून घालू शकता. तर इथं बघा पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला असं ठेवायचं आहे जेणेकरून त्याचं थोडंसं गोळा चांगलं होईल. तर आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घेऊयात आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. तुम्हाला जितक्या आकाराचे पाहिजे तितक्या आकाराचे इथे तुम्ही गोळी गोळा बनवू शकता. आणि हातामध्ये आपल्याला असं हे थापायचं आहे आणि ह्याला आपल्याला वड्याचा शेप द्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे ते शेप तुम्ही इथे देऊ शकता, पण असं बनवताना आपल्याला ते थिकनेस आहे ते खूप मोठं ठेवायचं नाही आहे, मीडियममध्येच ठेवायचं आहे. आणि ह्याच्यावरती मी अजून थोडंसं तीळ घालते आहे. ऑलरेडी अर्धा चमचा तीळ मी पिठामध्ये सुद्धा घातलेली आहे, त्याचबरोबर वरतीसुद्धा घात लावलेली आहे, जेणेकरून खायला तर टेस्ट लागतंच, दिसायलासुद्धा सुंदर दिसतं. मुलांना थोडं अट्रॅक्टिव्ह असेल तर ते आपण जे काही बनवलं ते थोडं मुलं ते बघायला चांगलं असेल तर जास्तसुद्धा खातील. तर त्याचबरोबर इथं मी एक तवा गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यावरती थोडंसं आपण तेल घालूयात. प्रम इथं मी अंदाजे एक दीड चमचा इतकं तेल घातलेली आहे आणि फ्लेम आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आणि आपण बनवलेले कटले जे आहेत वडा शेपचे कोबीचे ते आपल्याला ह्यावरती ठेवायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे डीप फ्राय करू फ्रायसुद्धा करू शकता, पण आपण जर असं बनवलं तर मुलं जर बॉक्सला घेऊन गेले तरीसुद्धा ह्याचं टेक्स्चर आणि कलर असंच राहतं आणि हेल्दीसुद्धा आहे. जर तुमच्याकडे मेथी नसेल तर तुम्ही इथं पालकसुद्धा घालू शकता. तर ह्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. फ्लेम मात्र आपल्याला मीडियम फ्लेममध्येच ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूला ह्याला खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी ह्या प्रकारे ह्याला पलटून भाजून घेते आहे. थोडंसं रेडिश असं गोल्डन कलर आलं तर हे दिसायलासुद्धा सुंदर दिसतं आणि दोन्ही बाजूला आपल्याला असं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघा मीडियम फ्लेमवरतीच मी ह्याला चांगलं भाजून घेतलेली आहे. दिसायला तर खूपच छान दिसतंय आणि ह्याचं वाससुद्धा खूपच खमंग असं येतोय. वरती जे आपण तीळ घातलेलं होतं ते सुद्धा दिसायला खूप छान दिसतं आणि ते जे रोस्ट झालेलं आहे बघा तिथे सगळं थोडं रेडिश दिसतंय, ते खायलासुद्धा क्रंचीनेस आपल्याला तोंडामध्ये खूपच चांगलं त्याचा एक प्ले फ्लेवर एनहान्स होतं. तर बघा आपलं हे कटलेट रेडी झालेलं आहे आणि इथं मी हे एक सर्व करते. तर कोबीचे हे व्हेजिटेबल कटलेट ते सुद्धा फुटाण्याचे डाळी घातल्यानंतर त्यालासुद्धा चांगलं खरपूस असं आपण भाजल्यानं त्याचंसुद्धा आपल्याला कलर एनहान्स होतो आणि खायला टेस्टसुद्धा खूपच चांगलं लागतं. आणि ह्यामध्ये आपण कोणत्याच प्रकारचं सोडा किंवा दहीचा वापर केलेला नाही आहे, तर विदाऊट सोडा आणि दहीपासूनसुद्धा आपण असं हे चांगलं रेसिपी बनवू शकतो. तुम्हाला हे आजची कोबीची रेसिपी कसं वाटलं ते नक्की कमेंटद्वारा कळवा. अजून तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केला नसाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Pratibhas recipe Marathi ला thank you.